श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवीन वर्ष 2026 हे आपल्या यश राशीसाठी कसं असणार याची अगदी उत्सुकता प्रत्येकाला असते आणि त्यासाठीच सिंह राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी 2026 हे वर्ष एखाद्या थ्रिलर चित्रपटासारखं असेल. हे वर्ष केवळ योजना आखण्याचे नसून त्या प्रत्यक्षात उतरवण्याचं आहे. अनेक अनेक असे अनपेक्षित वळणं आणि आश्चर्याचे धक्के तुम्हाला या वर्षात अनुभवायला मिळतील. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत सक्रिय असेल. तुम्ही गेल्या काही काळापासून ज्या स्वप्नांचा पाठलाग करत होतात ती पूर्ण होण्याची आता वेळ आलेली आहे. तुमची जुनी रणनीती आणि अनुभव आता कामाला येतील. प्रत्येक दिवसाचा हिशोब ठेवा आणि आपल्या ध्येयावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमची कार्यक्षमता तुम्हाला प्रगतीचे नवे मार्ग दाखवेल. वर्षाची सुरुवात थोडी आव्हानात्मक असू शकते. म्हणजेच काय, तर वर्षाच्या सुरुवातीच्या 2 महिन्यात काही चांगल्या संधी हातातून हुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना घाई करू नका. त्याचबरोबर दुसऱ्यांच्या वादात पडणं किंवा मध्यस्थी करणं टाळा, अन्यथा विनाकारण कायदेशीर किंवा सामाजिक अडचणीत याल. त्याचबरोबर प्रेमसंबंधाच्या बाबतीत विशेष सावधानता बाळगा. एकापेक्षा जास्त ठिकाणी मन गुंतवणं हे मानसिक आणि सामाजिक नुकसानकारक ठरेल. तसेच सुरुवातीचे काही महिने गेल्यानंतर परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने झुकेल. त्याचबरोबर आध्यात्मिक कामातून आणि त्याचबरोबर छंदातून उत्पन्नाचे नवे साधन निर्माण होऊ शकतं. नोकरीनिमित्त होणारा परदेश प्रवास हा लाभदायक ठरेल. मात्र केवळ फिरण्याच्या उद्देशाने परदेशात जाणं टाळा, कारण ते आरोग्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतं. आपल्या यशाचा गाजावाजा स्वतः करण्यापेक्षा तुमचे कार्य जे आहे ते जगाला ओरडून सांगेल असे प्रयत्न करा. त्याचबरोबर नोकरी किंवा व्यवसायानिमित्त कुटुंबापासून काही काळ दूर जावं लागल्यास ती भावना मनावर हवी होऊ देऊ नका. त्याचबरोबर यावर्षी धार्मिक आणि सामाजिक मर्यादांचे पालन करा. नियमबाह्य वागण्यामुळे सामाजिक रोषाला सामोरं जावं लागू शकतं. तसेच मोठ्या आजारांपासून सावधान जे आहे ती बाळगा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या कमाईतील काही हिस्सा ही दानधर्मासाठी वापरा. यामुळे तुम्हाला केवळ पुण्यच मिळणार नाही तर मोठे आंतरिक सुख आणि मानसिक शांतता देखील लाभेल. तर 2026 हे सिंह राशींसाठी अगदी काहीतरी थोडेफार चढ उतार आले तरी देखील अत्यंत शुभ असं जाणार आहे. त्यांची मोठ्या प्रमाणात प्रगती होणार आहे.